निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
हरिबाबा देवस्थानच्या विकासासाठी मी कटिबद्ध, आमदार अमोल खताळ यांचं भाविकांना आश्वासन. त्यांनी जत्रेचा देखील यावेळी आनंद घेतलाय. संगमनेर तालुक्यातील वेल्हाळे येथील हरिबाबा देवस्थान विकासासाठी यापूर्वीच वीस लाख रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस मध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत हरिबाबा देवस्थानास क वर्गाचा दर्जा मिळवून देण्यात आला आहे. भविष्यात या देवस्थानाला ब वर्गाचा दर्जा देऊन या परिसराचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचा विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला आहे. वेल्हाळे येथील जागृत देवस्थान असलेले हरिबाबा यात्रा उत्सवानिमित्त आमदार खताळ यांनी हरिबाबांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी उपस्थित भाविकांशी त्यांनी सुसंवाद साधला. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, भाजप कार्यकारिणी सदस्य दादाभाऊ गुंजाळ, हरिबाबा यात्रा कमिटीचे अध्यक्ष गोविंद जडगुले, जय मल्हार क्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष कैलास ज जडगुले, किशोर भांड, राजेंद्र कांडेकर, रावसाहेब कांडेकर, सूरज गुळवे, उमेश जडगुले, अरुण जडगुले, शरद गोफणे, अमोल जडगुले, सागर चव्हाण, विकास भोईटे, अभि गोफणे, समीर गुळवे, अक्षय सिरतार यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी जत्रेत आमदारांचा जो आहे तो साधेपणा दिसून आलाय. वेल्हाळे येथील हरिबाबा यात्रा उत्सवानिमित्त आमदार अमोल खताळ यांनी हरिबाबांचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी यात्रा समितीचा सन्मान स्वीकारला. यानंतर आमदार खताळ यांनी थेट कार्यकर्त्यांसमवेत जत्रेतील संभाजी घारे यांच्या दुकानात गेले. तेथे खाली बसून अत्यंत साधेपणानं भेळ, रेवडी, गुडीशेवचा तसेच दहीवडा यांचा आस्वाद घेतला. त्यांनी सर्वसामान्यांसारखा जत्रेचा आनंद घेतला. तसेच यात्रेतील चहाच्या व आईस्क्रीमच्या दुकानावर भेट देत दुकानदारांशी संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. एक आमदार थेट दुकानात येऊन आपुलकीनं संवाद साधत असल्यानं हे बघून दुकानदार देखील भारावून गेले.
संगमनेर येथील श्री क्षेत्र हरिबाबा यात्रा उत्सवानिमित्त हरिबाबांचे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आलोय आणि विशेषतः मी येथील आपल्या कांडेकर परिवाराचे अभिनंदन करल का ज्यांनी वीस गुंठे जागा या देवस्थानाच्या विकासाच्या दृष्टीने उपलब्ध करून दिली. हरिबाबांवर नितांत श्रद्धा आणि अतिशय जागृत देवस्थान आहे.
माझं भाग्य चांगलं, नशीब चांगलं का ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली संगमनेरचा, तर क वर्ग देवस्थानामध्ये आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमदार radhakrushnvikhepatil साहेब यांच्या माध्यमातून आज आपल्या हरिबाबा देवस्थानला क वर्गमध्ये सुद्धा दर्जा मिळाला आहे. वेळोवेळी निधीसुद्धा याला उपलब्ध होतोय. वीस लाख रुपये निधीसुद्धा आपण या देवस्थानासाठी उपलब्ध करून दिला आहे आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निश्चितच देवस्थानाचा विकास चांगल्या पद्धतीने होईल. या हरिबाबांच्या दर्शनासाठी आज फक्त आपल्या संगमनेर तालुक्यातूनच नाही तर जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून सुद्धा एक मोठा भाविक वर्ग इथं येत असतो. त्यामुळं मी हरिबाबाचरणी प्रार्थना करेल का या आमच्या सगळे संगमनेरातील तमाम मायबाप जनता असेल, सगळ्यांना सुख समृद्धी, धनधान्य, आरोग्य लाभावं अशी मी त्या चरणी प्रार्थना करेल व या परिसराच्या विकासासाठी आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही हा शब्द या निमित्ताने देतो. धन्यवाद.